लाडके बहीण योजनेचे पैसे शासनाने सांगितलेप्रमाणे ऑगस्ट 17 पर्यंत बँक खात्यात जमा होणार आहे. सरकारने ऑगस्ट 14 पासून महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत 80 लाख पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचं 3000 रुपये मानधन त्यांच्या बँक खात्यात जमा केले आहे. उर्वरित महिलांना 16 व 17 ऑगस्टला थेट हस्तांतर करून त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे, तर त्यांनी पैसे येण्याची वाट पाहावी. लाडके बहीण योजनेचे पैसे जमा न होण्याचं दुसरं कारण म्हणजे तुमचं बँक खाते आधार कार्ड डीबीटी लिंक नसल्याने तुम्हाला तुमच्या बँकेत जमा जमा होण्यास विलंब होत आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या बँक शाखेत जाऊन आपलं बँक खाते आधार डीबीटीसी लिंक करावे. तुम्ही लाडकी बहीण योजनेत अर्ज दाखल केला आहे, पण तुमचा अर्ज पेडिंग, इन रिव्ह्यू, डिसअप्रुव्हल असेल तर तुम्हाला घाबरून जाऊ नका. तुमचा अर्ज पात्र झाल्यावर तुमच्या बँक खात्यात पुढच्या महिन्यात 4500 रुपये मानधन सरकारद्वारा हस्तांतरण केला जाणार आहे. ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.